कामगारांवर तुझे उपकार लय लय भारी, कारखान्यात केली तयांची भागीदारी.
एक मे जागतिक कामगार दिनानिमित्त बडनेरा येथे महाराष्ट्र शासन कामगार विभागाअंतर्गत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबईचे शाखा कार्यालय कामगार दिनानिमित्त एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय कामगार दिन किंवा जागतिक कामगार दिन हा एक मे या दिवशी जगभरातील कामगार चळवळीच्या गौरवासाठी पाळण्यात येणारा दिनविशेष आहे. दिनानिमित्त बडनेरा येथे महाराष्ट्र कामगार व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई शाखा कार्यालय, बडनेरा येथे कामगार दिनाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी स्वाभिमानी पक्षाचे प्रमुख मार्गदर्शक सुनील राणा हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रवक्ते गणेशभाऊ गायकवाड, अजय जयस्वाल, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर, अमोल इंगळे, विजयताई घोडेस्वार, प्रशांत वानखडे, वंदना जामनेकर, अंकुश खोब्रागडे, अमोल अवघड प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला थोर महापुरुषांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर उपस्थित मान्यवरांना शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील राणा यांनी आपले मनोगत व्यक्त केले व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
त्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि कामगार दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित आपल्या युवा पार्टीचे प्रवक्ता गणेशदासजी गायकवाड, बडनेरा शहराचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल, महिला शहराध्यक्ष घोडेस्वारताई आणि भागसी कडेपूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष अमोल कोरडे आणि धडाडीचं काम असं कामगारच्या करता असे आपले विलासभाऊ वाडेकर, प्रदेश कामगार युनियनचे अध्यक्ष युवा स्वाभिमान पार्टी असे विलासभाऊ वाडेकर आणि सगळे सहकारी असलेले श्रीकांतभाऊ बनसोड व समस्त या ठिकाणी उपस्थित त्यांच्या युनियनचे सर्व पदाधिकारी आणि आता नवीन आणि आता पुरुष वर्ग काम करताय, आता महिलांना पण न्याय मिळाला पाहिजे म्हणून आमदार साहेबांच्या पाठपुराणा आणि त्यांच्या सूचक वृत्तीनुसार त्यांनी एक महिला जी एक नियुक्ती केली आहे अशा आमच्या जामनेकर ताई यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो की जसं विलासभाऊ पुरुषामध्ये आणि कामगारामध्ये जे आपलं सर्वांना न्याय द्यायचं काम करते, आता महिलांना पण एक चांगलं नेतृत्व मिळालं आहे, ते महिलांना पण चांगला न्याय देतील या कामगार दिनानिमित्त आप सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण जे आमदार साहेबाकडे काही काही ज्या तक्रारी गेल्या असतील आणि जे आपलं साहित्य मिळालं नाही, परंतु आता विलासभाऊ आणि जामनेकर ताई यांच्या माध्यमातून आपल्याला लगेच
त्यानंतर स्वाभिमानी पक्षाचे प्रवक्ते गणेशदास गायकवाड यांनी आपले विचार व्यक्त केले.
अमोलजी, आमचे मित्र शिंदेजी आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्मान्य विलासभाऊ वाडेकर, सिद्धार्थभाऊ बनसोड, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा कामगारांच्या साठी हा राखून ठेवलेला दिवस, जागतिक कामगार दिवस म्हणून एक मेला आपण सर्व जगाने मान्यता दिलेली आहे. अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून दीन दलित गरीब कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरली आहे आणि कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरली इथला मोठा महान संदेश आपल्याला महा अण्णाभाऊ साठेंनी दिलेला आहे. कारण जर हे श्रमिक नसते, कामगार नसते, दगड धोंड्यानं कुठं पृथ्वी निर्माण होत नाही. परंतु कामगारांनी जर काम केलं नाही तर आपल्याला मुंबईसारखी नगरी पाहायला मिळणार नाही, अमरावतीमध्ये बिल्डिंग सुद्धा पाहायला मिळणार नाही. म्हणजे कामगार हा पाया आहे या जगाचा, जो निर्माता कोणी असेल तो कामगार आहे. आणि या कामगार कुठल्याही गोष्टीपासून वंचित राहू नये म्हणून महाराष्ट्र शासनाने विविध योजना लागू केलेल्या आहेत. आमच्या आदरणीय रविभाऊ राणा आणि नवनीतताई राणा या अथक प्रयत्न करतात की गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे, ते कष्टकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेवटचा माणूस केंद्रबिंदू समजून आमदार रविभाऊ राणा शेवटच्या घटकापर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी काम करत असतात. आमचे मार्गदर्शक सुनीलभाऊ राणा सुद्धा मग डोळ्यात तेल घालून काम करतात की कोणी वंचित राहिला काय, कोणाला काय मिळालं की नाही मिळालं याची शहानिशा करत असतात. आमचे विलासभाऊ वाडेकर अत्यंत तळमळीनं कामगारांचं काम करतात.
यानंतर स्वाभिमानी कामगार युनियनचे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांनी कामगारांना शुभेच्छा दिल्या.
संपूर्ण महाराष्ट्रातील कामगारांना अ, कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम अ, माननीय आमदार रविभाऊ राणा यांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही कार्यक्रम संपूर्ण पार पाडला आणि आम्हाला कामगार मंत्री असे आमचं असं भाग्य आहे, असे लाभले की सर्व काम ते तातडीनं आणि फोनद्वारे आम्ही जसं त्यांना फोन केला की लगेच ते तातडीनं काम करतात, असे आम्ही किस्मतवाले आहोत. संपूर्ण कामगार आकाशदादा पुंडकर यांना सुद्धा कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद.
या प्रसंगी कामगारांच्या मुलांना बॅटबॉल किटचे वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला शेकडो महिला, पुरुष कामगारांची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाभिमानी सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ बनसोड यांनी केले.
अशाच ताज्या व नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बघत रहा B C N news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तमाम कष्टकरी कामगार बांधवांना बी सी एन न्यूजतर्फे कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.